पंढरीचा महिमा देता अनेक उपमा. ऐसा ठाव नाही कोठे देव उभा उभी भेटे. आहेत सकळ तीर्थकळे देती फळ. तुका म्हणे पेठ भूमीवरी हे वैकुंठ. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज पंढरपूरच्या महत्त्वाचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की, पंढरपूरच्या पावनभूमीचा महिमा इतका महान आहे की त्याला दुसरी कोणती उपमाच देता येत नाही. या ठिकाणी देव स्वतः भक्तासाठी उभा असतो आणि सहज दर्शन देतो. अशी जागा तिन्ही लोकात कुठे नाही. इतर तीर्थक्षेत्र वेळेनुसार किंवा मोठ्या प्रयत्नाने फळ देतात, पण पंढरपूर येथे भक्तांना त्वरित फळ प्राप्त होते. तुकाराम महाराज म्हणतात, पंढरपूर हे पृथ्वीवरील वैकुंठच आहे. हे देवत्वाची व्यापारी पेठ आहे, जिथे भक्तांना सहज कृपा प्राप्त होते. रामकृष्ण हरी.